बोरिवलीतील शिवसेना शिंदे गटाचे माननीय श्री दामोदर म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध समाज उपयोगी कार्यक्रम व शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात बोरिवलीतील गरजू नागरिकांसाठी 5 लाखाचा मोफत विमा, वह्या वाटप, रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी खासदार श्री गोपाळ शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार संजय उपाध्याय, राज सुर्वे, संध्या दोशी, वीणा दोशी, शिवानंद शेट्टी, सुनील पाटील, प्रवीण शहा, लोकसभा संपर्क प्रमुख सचिन म्हात्रे, वैभव म्हात्रे, बाळकृष्ण ब्रीद आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.
5 लाख रुपए का बीमा योजना जो महाराष्ट्र सरकार और देश के प्रधानमंत्री ने जो लाया है, उसका लाभ भी लोगों को कैसा हो, इस प्रकार का एक प्रयास अपने जन्म दिवस के अवसर पर दामू म्हात्रे जी कर रहे हैं. उसलिए मुझे लगा कि मैंने निश्चित इस कार्यक्रम में जाना चाहिए, क्योंकि हम लोग राजनीति में आने से पहले गोरेगांव में दोनों साथ में काम किया करते थे. उन दिनों से जो नाता बना हुआ है, आज तक कायम रहा है. राजनीतिक उलट पलट, ऊपर नीचे बहुत कुछ हुआ इतने लंबे 40 साल के कार्यकाल में, लेकिन हमारा जो नाता है वो जैसे पहले था वैसे ही आज भी है और आगे भी रहेगा.
सर, तुम्ही काय बोलणार?
मी 40-50 वर्षापासून हा कार्यक्रम घेतोय. गोपाळ शेट्टीचे आणि माझे संबंध असे आहेत का जवळचे संबंध आहेत. जेव्हा मी उपशाखापूरून असताना गोपाळ शेट्टी माझ्या कार्यक्रमाला यायचे. आज 35 वर्षापासून माझा एकही कार्यक्रम ते सोडत नाही कधी. त्यांना माहित आहे दामू म्हात्रे काम करतो आणि त्यांच्याबरोबर आपण राहायचं आहे आणि ते आल्यावरतीच आमच्या कार्यक्रमाला जे वातावरण होतं ते चांगलं प्रकार होतं. आमचे नेते बी आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, घोसाळकर आहेत, सर्व यायचे सर्व. पण काही कारणाने आज आम्ही शिवसेना सोडून दुसऱ्या शिवसेनेत गेलो. जेव्हा मला शिंदे ग्रुपमध्ये मला मी प्रवेश केला तेव्हा मला उपनेत्याचा ऑफर दिली होती की आता तुला उपनेते बनवतो. पण मला उपनेत्याचं पण आज दिले, पण मी काम करायला सोडत नाही. आता मी विचार केलेला आहे, आता मी पालघर, डहाणू ह्या साईडला लोकांची, गरीब लोकांची कामं करायची माझी इच्छा आहे आणि ते मी आता करणार आहे. मला पद नको आणि काही नको. मी सोशल काम करायचं, मला सोशल काम मी करणारच आहे. आणि मी गोपाळ शेट्टीसारखे असे लोकांचे आहेत, त्यांच्या आशीर्वादाने मला पुढे मी काम करणार आणि तिकडे मी कार्यक्रम घेतल्यावर गोपाळ शेट्टीला मी पुन्हा बोलवणार पालघर, डहाणूला एवढं.
हमारे अजीत अपना हमारे पूर्व सीएम और आज के डिप्टी सीएम के साथ में हम खपा खपा के काम कर रहे हैं. ऐसे दादा का आज जन्मदिन का हम बहुत बहुत शुभेच्छा. और उन्होंने आज जो जनसेवा काम किया है, ब्लड चेकअप का, ब्लड डोनेशन का, आँख का चश्मा देने का, साथ में 5 लाख का जो बीमा है वो भी उतार उतार कर देने का जो काम किया है, इतना बहुत बढ़िया काम किया है. हम तो चाहते हैं कि इस तरह दादा 100 साल के भी मैं आऊँ उस दिन, मैं वही चाहता था कि मैं भी बड़ा हो जाऊँ.
आयोजन करतो आहोत 1 जूनला. आपण प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर, वह्या वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप असे भरपूर असे समाज उपयोगी कार्यक्रम घेत असतो. या आजच्या म्हणजे 1 जूनला कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की आपण यावेळी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी योजना राबवली आहे, 5 लाखाचा विमा, त्याचा आपण इथे लोकांना त्याचा आपण सवलत आपण उपलब्ध करून देतो आहोत. वरळीच्या गरजू व्यक्तींसाठी आपण 5 लाखाचा मोफत विमा आपण करून देतो आहोत. असे भरपूर समाज उपयोगी कार्यक्रम 1 जून निमित्त आपण आमचे ज्येष्ठ आमचे नेते दामोदरजी म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण करतो आहोत. आता मी वह्या वाटतो आहे, छत्री डोनेशन करतो आहोत. आता विमाचा आपण हे आपलं फॉर्म भरतो आहोत. असे आपलं हे चालू होतं सध्या योजना.